राम राम मंडळी. तारीख 20 जून 2022. विधानसभेची निवडणूक झाली आणि शिवसेनेत बंड झालं. जवळजवळ 50 आमदारांना सोबत घेऊन एकनाथ भाऊ अगोदर सुरत, नंतर गुवाहाटी आणि नंतर गोव्यामधून अनरिचेबल झाले. उद्धव ठाकरेला दगा मिळाला, शिवसेना फुटली, शिंदे भाजपसोबत गेले आणि महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. उद्धव ठाकरेचं मंत्रिपद गेलं आणि भाजपला साथीला घेऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले. त्याच्यानंतर निवडणूक आयोग, जो काही भाजपच्या हातातला पोपटच आहे, त्याने देखील शिवसेनेचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदे गटालाच दिलं. ठाकरे नंतर पुढचा नंबर होता शरद पवारांचा. तारीख 2 जुलै 2023. अजित पवारांनी बंड केलं. इथं पुतण्यानं काकाला धोका दिला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये फूट पडली. ajit pawar शिंदे फडणवीस या सरकारमध्ये जाऊन मिळाले आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. यावेळेस पहाटे नाही, दिवसाढवळ्या शपथ घेतली. पण हा खेळ इथं संपलेला नाहीये. uddhav thackeray झाले, शरद पवार झाले, आता बारी आहे एकनाथ शिंदेची. आणि म्हणूनच म्हटलं, पृथ्वी गोल आहे आणि राजकारणाचा विषय लय खोल आहे. नमस्कार, मी गणेश आणि तुम्ही पाहताय Bol Marathi, बोला अभिमानानं. शिंदे, फडणवीस, पवार सोबत काम करत होते, सगळं सुरळीत चाललं होतं, पण यांचं बिनसलं कुठं? या तिन्ही गटानं सोबत निवडणुका लढवल्या, वरून दिल्लीचा हात होताच. विधानसभेला देखील महायुतीला त्यांनी स्वप्नात देखील विचार नसेल केला असे मत महाराष्ट्राने त्यांना दिले. सगळं एकदम झकास चाललं होतं. पण आपल्या मराठीत म्हणतात ना, ज्याने शेजारच्या घराला आग लावली त्याच्या घराची देखील राखच होते. आणि अचानक एकनाथ शिंदे यांची नाराजी आहे अशा चर्चांना उधाण आलं. इकडे एकनाथ शिंदे यांची नाराजी, त्यांनी बैठकांना मारलेली दांडी, तिकडं ajit pawar आणि devendra fadnavis यांच्यामध्ये वाढलेली गट्टी, आणि दुसरीकडे uday samant यांचं महायुतीमध्ये वाढलेलं महत्व. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर शिंदेचे आमदार शिंदेला सोडून भाजपमध्ये जातात की काय अशा चर्चा आता रंगू लागल्यात. आणि शिंदे हे पुढचे ठाकरे बनायच्या मार्गावरती आहेत, कारण भाजपचा इतिहासच तसा राहिलाय. ज्यांना त्यांनी जवळ केलंय त्यांचाच काटा त्यांनी काढलाय. अहो, हे लोक आपल्या स्वतःच्या पक्षाचे पण नाही झाले आणि एकनाथ शिंदे पुढचे uddhav thackeray बनणार का अशा अटकल्या पण रंगल्यात. खरं तर एकनाथ शिंदे गटातील आमदार भाजपमध्ये जाणार या गोष्टींच्या चर्चांना तोंड फोडलं संजय राऊतांनी. एकनाथ शिंदेची आता गरज संपलीये, आता एकनाथ शिंदेचं काम तमाम होणार हे आता सगळ्यांना दिसतंय आणि त्यांना देखील माहित आहे आणि हे त्यांच्या लोकांना देखील माहिती आहे. त्यांचा पक्ष एकतर भाजपमध्ये विलीन होऊन जाईल किंवा त्या पक्षातील एक मोठा गट कोकणातील एका नेत्याच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये जाईल. हे तुम्ही स्टॅम्प पेपरवरती लिहून घ्या, त्यावरती मी सही करतो, अशा प्रकारचं वक्तव्य संजय राऊतांनी केलं. तसं पाहायला गेलं तर sanjay raut नेहमीच काही ना काही बरळत असतात, परंतु यावेळच्या त्यांच्या या मुद्द्यामध्ये दम मात्र आहे, कारण मागच्या काही महिन्यातला घटनाक्रम तुम्ही नीट जर पाहिला तर तुमच्या हे लक्षात येईल. राज्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालीच महायुतीनं विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि तब्बल 232 आमदारांच्या पाठबळानं महायुतीचं सरकार बनलं. ना भूतो ना भविष्य अशा प्रकारचा कल महायुतीला मिळाला. दुसऱ्यांदा सरकार आलं खरं, परंतु सरकारचं स्टेअरिंग मात्र शिंदेकडून फडणवीसांच्या हातामध्ये गेलं आणि आता शिंदेला मागच्या सीटवरती बसावं लागतंय. आणि इथेच शिंदे विरुद्ध फडणवीस या वादाला ठिणगी पडली. एकनाथ शिंदे हे पहिल्यापासून मुख्यमंत्री पदासाठी आग्रही होते. पूर्ण बहुमत मिळून देखील तब्बल 12 दिवस एकनाथ शिंदेंनी सरकार स्थापन करू दिलं नाही. मात्र दिल्ली पुढे एकनाथ शिंदेला झुकावं लागलं आणि त्यानंतर शिंदेकडून गृह खात्यावरती दावा करण्यात आला. तिथे पण त्यांच्या पदरी निराशाच पडली. आणि अशातच ajit pawar फडणवीसाच्या सोबत असल्यामुळे त्यांना शिंदेंची तेवढी काही गरज भासत नाही. अजितदादांना हाताशी घेतल्यामुळे एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी करण्यामध्ये भाजपला मोठं यश मिळालेलं आहे. आणि यानंतर devendra fadnavisांनी पुढचा डाव रचला. मुख्यमंत्री बनताच एकनाथ शिंदेंच्या ज्या महत्वाकांक्षी योजना होत्या त्या योजनांना ब्रेक त्यांनी लावला. भाडे तत्वावरती एसटी घेण्याच्या निर्णयाला स्थगिती दिली. मंत्र्यांचे सचिव आणि OSD नेमणुकीबाबतचे निकष त्यांनी बदलले. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद देखील पेटलाय. आपत्ती निवारण समितीमधून देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना डावलण्यात आलंय. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून शिंदेंची आदकरी हटवण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये अजून निकष घालून पात्र महिलांची संख्या देखील कमी करण्यात आली आहे. आणि हीच गोष्ट मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना, शिवभोजन थाळी, आनंदाची शिधा यांच्यासारख्या योजनांना देखील लागू होऊ शकते, यात काही वाद नाही. आणि हे सगळं कारस्थान पाहताना एकनाथ शिंदेला साईडलाईन करण्यासाठीच devendra fadnavis यांनी डाव रचलाय असं दिसून येतं. आणि आता एकनाथ शिंदे विरुद्ध भाजप या संघर्षाला दिवसेंदिवस धार लागताना दिसून येते. आता याचं पुढे काय होणार? शिंदे गटातील आमदार खरंच भाजपमध्ये विलीन होणार का? जे दिवस uddhav thackeray आणि शरद पवार यांना पाहावे लागले तेच दिवस पुढे एकनाथ शिंदे यांचे आहेत का? शेवटी तुकाराम महाराजांची एक ओळ आठवते, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. तुमच्या मते पुढचा नंबर कोणाचा आहे? ठाकरे, पवार आणि आता शिंदे का? आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर Bol Marathi या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आम्हाला इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. तुमचं या सगळ्या भानगडीवरती काय मत आहे मला कमेंट करून कळवा. पुढचा नंबर कोणाचा लागणार, शिंदेचा लागणार की शिंदे वाचणार, हे देखील मला सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतोय. धन्यवाद. जय महाराष्ट्र.